नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे mahagenco मार्फत एक ॲडव्हर्टाईज जाहीर झालेली आहे झिरो टू स्लॅश दोन हजार चोवीस. यामध्ये मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती ही भरती निघालेली आहे. यामध्ये गारे पाल्मा टू माइन्स छत्तीसगड या ठिकाणी ही भरती निघालेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहे मित्रांनो, ज्यामध्ये mine manager, safety officer, assistant mine manager, assistant mine manager V T O, surveyor, overman, mining sirdar आणि इलेक्ट्रिकल सुपरवायझर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॅकन्सीज आहे, ज्यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या पंधरा आहे. यामध्ये ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख अकरा मार्च दोन हजार चोवीस त्यांनी दिलेली आहे. यामध्ये पोस्ट क्वालिफिकेशन जे आहे हे खालील प्रकारे आहे. काही पदासाठी एक्सपिरियन्स आहे तर काही पदासाठी एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे. ज्यामध्ये माइन मॅनेजरसाठी जर बघितलं तर डिग्री डिप्लोमा मागितला आहे मायनिंग इंजिनिअरिंगमध्ये, सोबतच कोल मायनिंग फील्डमध्ये काम केल्याचा पाच वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे. सेफ्टी ऑफिसरसाठी सुद्धा डिग्री किंवा डिप्लोमा असलेले उमेदवार अर्ज करू शकतात मायनिंग इंजिनिअरिंगमध्ये, सोबतच तीन वर्षाचा यामध्ये अनुभव त्यांनी मागितला आहे कोल मायनिंग फील्डमध्ये. यानंतर आहे असिस्टंट माइन मॅनेजर, यामध्ये डिग्री किंवा डिप्लोमा मागितला आहे माइन इंजिनिअरिंगमध्ये, सोबतच दोन वर्षाचा अनुभव मागितला आहे कोल मायनिंग फील्ड संदर्भाचा. यानंतर आहे assistant mine manager V T O, यासाठी डिग्री किंवा डिप्लोमा मागितला आहे मायनिंग इंजिनिअरिंगमध्ये, सोबतच दोन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितला आहे ओपन कास्ट कोल मायनिंग फील्डमध्ये. यानंतरची पोस्ट आहे सर्वेयर, यामध्ये डिप्लोमा इन सर्वेइंग किंवा मायनिंग किंवा सिव्हिल विथ सर् सर्वेयर सर्पि सर्टिफिकेट त्यांनी मागितलेलं आहे. यामध्ये दोन वर्षाचा अनुभव त्यांनी मागितला आहे कोल मायनिंग फील्डचा, तर हे जर असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे ओव्हरमॅन, यामध्ये डिप्लोमा मागितला आहे मायनिंगमध्ये, सोबतच ओव्हरमॅन कॉम्पिटन्सी सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. यानंतरची पोस्ट आहे मायनिंग सिरदार, यामध्ये सिरदारचं जे सर्टिफिकेट राहतं हे तुमच्याकडे असलं पाहिजे, जर हे असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरची पोस्ट आहे इलेक्ट्रिकल सुपरवायझर, यासाठी I T I इलेक्ट्रिशियनचे उमेदवार किंवा डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यासोबतच त्यांच्याकडे इलेक्ट्रिकल सुपरवायझरचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. यामध्ये हे सर्टिफिकेट जे आहे हे कव्हरिंग मायनिंग इन्स्टॉलेशन संदर्भाचं असलं पाहिजे, म्हणजे जे मायनिंग इन्स्टॉलेशन राहतात त्यामध्ये सुद्धा तुम्हाला कामाचा थोडाफार अनुभव असला पाहिजे इलेक्ट्रिकल सुपरवायझरच्या लायसन्स थ्रू. यामध्ये जे आहे मित्रांनो अशा प्रकारच्या ह्या व्हॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. यामध्ये सुरुवातीला कॉन्ट्रॅक्ट जो आहे हा एका वर्षाचा राहील, त्यानंतर दोन वर्ष एक्सटेंडसुद्धा कॉन्ट्रॅक्ट रिन्यू केला जाऊ शकतो असं त्यांनी सांगितलं आहे. पोस्ट क्रमांक एक ते सहासाठी वयोमर्यादा अठरा ते पंचावन्न वर्ष आहे.
पोस्ट नंबर सातसाठी पन्नास वर्ष आणि पोस्ट नंबर आठसाठी अठरा ते तेहतीस वर्ष त्यांनी दिलेली आहे. यामध्ये महाजनकोचे जे सर सध्याचे कर्मचारी आहे त्यांच्यासाठी वयाची अट सत्तावन्न वर्षापर्यंत त्यांनी ठरवून दिलेली आहे. यासाठी अप्लिकेशन फी जी आहे ही नऊशे चौवेचाळीस रुपये आहे, ज्यामध्ये आठशे रुपये अप्लिकेशन फी सोबतच एकशे चौवेचाळीस रुपये जी एस टी त्यांनी आकारलेली आहे. ही नऊशे चौवेचाळीस रुपये फी जी आहे ही तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या सहाय्याने भरायची आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा Maharashtra State Power Generation Company Limited payable at Mumbai यांच्या नावाने तुम्हाला काढायचा आहे. डिमांड ड्राफ्ट जो आहे हा राष्ट्रीयकृत बँकेतून म्हणजेच सरकारी बँकेतून काढायचा आहे. डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला तुमचं नाव, पोस्ट कोड आणि तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करत आहात त्याचं नाव तुम्हाला डिमांड ड्राफ्टच्या बॅक साईडला लिहायचं आहे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला ऑफलाईन अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला एक ऑफलाईन अर्ज त्यांनी दिलेला आहे, तो अर्ज तुम्हाला भरून खालील पत्त्यावरती पाठवायचा आहे. यासाठीचा पत्ता त्यांनी दिलेला आहे Deputy General Manager H R R C, Maharashtra State Power Generation Company Limited, Estrella Batteries Expansion Compound, ground floor, Labour Camp, Dharavi Road, Matunga, Mumbai चार शून्य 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 एक नऊ या पत्त्यावरती पाठवायचा आहे हा अर्ज. यामध्ये हा अर्जाचा जो नमुना आहे तो खालील प्रकारे त्यांनी दिलेला आहे. यामध्ये तुमचं जे सिलेक्शन आहे हे पर्सनल इंटरव्ह्यूच्या आधारे केलं जाईल असे त्यांनी यामध्ये सांगितलं आहे. यामध्ये जी रिक्रुटमेंटची जी प्रोसेस आहे ही एप्रिल किंवा मेमध्ये कंडक्ट केली जाणार आहे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे जे इंटरव्ह्यू आहे हे एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये आयोजित केला जाईल. तर अकरा मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. यामध्ये जे सर्टिफिकेट्स आहे काही पदासाठी, जसं मायनिंग रिलेटेड अनुभवाचं सर्टिफिकेट आहे तर त्याचा फॉर्मॅट त्यांनी यामध्ये दिलेला आहे. या फॉर्मॅटमध्ये तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. यानंतर जे आहे ॲडव्हर्टाइजमेंटचा जो फॉर्म आहे हा त्यांनी दिलेला आहे. यावरती तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटो, पोस्ट कोड अशा प्रकारची इन्फॉर्मेशन यामध्ये तुम्हाला भरायची आहे. तर हा अर्ज तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही हा अर्ज डाउनलोड करू शकता. सोबतच या संदर्भाची जाहिरातसुद्धा डाउनलोड करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.